बदलापूरकरांना मार्गदर्शन करण्यासाठी आमचे नेते, आमचा आदर्श म्हणजे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या उद्या बदलापूरमध्ये शिरगाव या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता त्यांचं आगमन होणार आहे. खरं तर आम्ही सर्वच कार्यकर्ते, आमच्यासाठी ती एक प्रेरणा असेल, आमच्यासाठी ती एक ऊर्जा असेल की त्यांचं मार्गदर्शन ते आम्ही घेऊन, त्यांची त्या ठिकाणी ऊर्जा घेऊन आम्ही नागरिकांमध्ये जाऊन त्यांनी जे जे दिलेले शब्द आहेत ते ते मुख्यमंत्री महोदय पूर्ण करतीलच. म्हणजे बदलापूरमधील अनेक प्रश्न आहेत, रेड लाईन ब्लू लाईनचा प्रश्न असेल, त्यानंतर एम एस सी बीचा जो प्रश्न आहे की टाटासाठी टाटाकडनं बल्क सप्लाय घेऊन एम एस सी बीला पुरवणं, त्यानंतर सॅटिसचा प्रकल्प असेल, मेट्रोचा असेल, त्यानंतर रिव्हरफ्रंटचा एक प्रश्न आहे आणि महत्वाचं म्हणजे आमच्या इथे गांधीनगर या ठिकाणी असलेला घरांचा प्रश्न एस आर एच्या माध्यमातून झोपडपट्टी मुक्त करून लोकांना आहे त्याच ठिकाणी घरं द्यायचं, असे अनेक सारे प्रश्न आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही वाट पाहतोय आणि नक्कीच त्या संदर्भामध्ये ते त्या ठिकाणी घोषणा करतीलच. त्यामुळे बदलापूरकरांना उद्या मुख्यमंत्री महोदय येणार आहेत आणि काय बोलणार हे ऐकण्यासाठी आम्ही आतुरतेने आहोत आणि उद्या आमच्यासाठी ती अतिशय फार मोठी म्हणजे आमच्यासाठी ऊर्जा असेल. लोकसभा असेल आणि विधानसभा असेल यासाठी भारतीय जनता पार्टीला प्रचंड प्रमाणात लीड मिळालेला आहे. म्हणजेच भारतीय जनता पार्टीचा हा बालेकिल्ला आहे. आजही आम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी